नारायणगावच्या हद्दीमध्ये भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याकडे नोंदलेला विजय भुजबळ व नवनाथ भुजबळ यांचा 265 जातीचा 2.5 ते 3 एकर ऊस वीज वितरण कंपनीच्या गलथान कारभारामुळे जळालेला आहे. गेल्या 4-5 दिवसापासून हा ऊस जळाला असून भीमाशंकर कारखान्याने हा ऊस त्वरित तोडून न्यावा अशा प्रकारची मागणी स्थानिक शेतकऱ्यांची असून त्यातील काही ऊस तोडून नेलेला आहे, परंतु काही ऊस तोडणे बाकी आहे. या ठिकाणी मशिनरीच्याद्वारे ऊस तोडण्याचे काम सुरू असले तरी ऊसामध्ये पाणी असल्यामुळे मशीन अडकलेलं आहे. भीमाशंकर कारखान्याची उद्या बहुधा या टोळीकडची तोड बंद असल्यामुळे उद्याच्या दिवस ह्या ऊसाची तोडणी होणार नाही. या संदर्भामध्ये भीमाशंकर कारखान्याचे उपाध्यक्ष प्रदीप वळसे यांच्याशी भ्रमणध्वनीवरून संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी फोन उचलला नाही. त्याचबरोबर भीमाशंकर कारखान्याचे कार्यकारी संचालक ढगे यांनाही फोन केला, परंतु त्यांच्याकडनंही काही उत्तर मिळालं नाही. त्यानंतर भीमाशंकर कारखान्याचे संचालक देवदत्त निकम यांना फोन केल्यावर त्यांनी फोन उचलल्यावर प्रश्न समजून घेतला, ऊसाच्या तारखा मी पाहतो आणि योग्य नियोजन करतो असं त्यांनी सांगितलं. संबंधित शेतकऱ्याचं नेमकं काय म्हणणं आहे, काय झालंय, ऐकूयात. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
नवनाथ भुजबळ.
गाव कुठलं?
नारायणगाव.
काय झालं नेमकं?
हे शॉर्ट सर्किट झालं आणि ऊस जळाला.
किती एकर?
60 आणि 80, म्हणजे 2 एकर ऊस जळाला.
कधी जळाला?
शुक्रवारी.
शुक्रवारी किती वाजता?
शुक्रवारी या टायमाला 6:30 वाजता.
मग काय झालं पुढे?
पुढे मग ते महावितरणच्या तारांनी जळाला. त्यांच्या का आम्ही हे केलं.
महावितरणच्या विद्युत वाहिन्या काय खाली होत्या का? ऊस पंचनामे झाला का?
खाली हा ऊसाला टेकला होते आणि ते हा, पंचनामा झाला त्यांचा.
काय भरपाई मिळेल का?
म्हणतात आता बातम्या दिल्या होत्या ना.
आता कुठल्या कारखान्याला ऊस आहे हा?
भीमाशंकरला.
भीमाशंकरला. आता तोड चालू झाली?
हा.
कधीपासून?
नाही, आजपासून झाली तोड. 60 गुंठे तुटलाय, आता हा 20 गुंठे राहिलाय तुटायचा.
गाव कुठलं?
नारायणगाव, वारवाडी. म्हणजे ही ना.
मग आपलं विघ्नहरला का नाही ऊस देत, भीमाशंकरला का बरं?
हा, इथं सगळ्यांनी लावला होता ना. पहिलं आम्ही विघ्नहरलाच देत होतो ऊस ना.
आपला विघ्नहर कारखाना आपल्या जवळच आहे.
हा, बरोबर आहे, आपलाच आहे कारखाना विघ्नहर पण. ते 265.
कुठल्या जातीचा ऊस होता? 265. किती महिन्याचा ऊस होता?
17-18 महिन्याचा.
आता किती रुपयाचं नुकसान झालं?
आता बरंच नुकसान झालेलं आहे, पण आता काय त्याला इलाज नाही, नाही का. नुकसान म्हणजे 150 रुपये कटिंग आहे पहिलीच जळीत.
जळीत म्हणून 150 रुपये कटिंग.
हां.
ऊसाचं नुकसान पण.
हां, टनाला 150 रुपये कटिंग आहे.
आपण वळणवाडीला मुंजोबा देवस्थानच्या मागे इथे विजय भुजबळ आणि नवनाथ भुजबळ यांची आपण पाहत आहे की 2 एकरचा ऊस जळून खाक झाला आहे. इथं हे स्पार्किंग झालं लाईटचं स्पार्किंग झाल्यामुळं ह्या ऊसाचं पूर्ण 2 एकर क्षेत्र जळीत झाले. शेतकऱ्यांनी आमच्या धाडस दाखवलं, शेतकऱ्यांनी धैर्य दाखवलं, म्हणून बाकीचा ऊस वाचला. कारण यांनी नंतर तेवढं विजय भुजबळ आणि नवनाथ भुजबळ यांचा 60 गुंठे, यांचा 20 गुंठे क्षेत्र.
दोन्ही शेतकऱ्यांची नावं काय? कुठल्या महिन्यातली लागवड होती?
जुलै.
जुलै महिन्यातली.
अच्छा, म्हणजे आता तोडणीला झाला होता.
हां.
हो.
15.
साधारण किती नुकसान झालं असेल?
नुकसान खूप झालं साहेब.
पैशात किती?
पैशात आता माझा मागच्या वेळेला जवळजवळ 1-1.5 लाख रुपयाचं ऊस होता याच एवढ्या वावरात.
खोडवा आहे का लागवड आहे?
सुरू सुरू आहे, सुरू.
ही लागवड आहे.
अच्छा, लागवडीच आहे.
आता हे सगळं
म्हणजे 5-10 लाख रुपयाचं वाटोळ झालं त्याचं म्हणजे.
अडसाली ऊस आहे, अडसाली. हो.
हा.
नाही साहेब, महत्त्वाचं काय आहे, 5-6 दिवस या घटनेला झाले. पोलीस पाटलांनी मला ही घटना काल फोनद्वारे सांगितली.
कुठले पोलीस पाटील?
सुशांत पोलीस पाटील भुजबळ.
बरं.
तर आम्ही इथं आलो, सगळी परिस्थिती पाहिली. अख्खा 2 एकर ऊस जळून खाक झालेला होता. नंतर MSCBच्या अधिकाऱ्यांना फोन केला, त्यांना तातडीने रिपोर्ट करायला सांगितले आणि इथल्या काही डिप्या जळून गेल्या होत्या. आणि भीमाशंकर कारखान्याचे जे उपाध्यक्ष आहे प्रदीपदादा वळसे पाटील यांना पण फोनद्वारे ही सगळी घटना सांगितली फोनवर. प्रदीपदादांनी तत्काळ, खरं तर त्यांनी तत्काळ लगेच ही यंत्रणा लावली आणि आज आपण पाहतो की भीमाशंकरची कारखान्याची सगळी यंत्रणा इथं धावून आली. त्यांच्या मशिनरी असेल, त्यांचे कर्मचारी असेल, सगळे त्या ठिकाणी आज अलर्ट झाले. म्हणजे काल 5-6 दिवस यांना कुठलीच मदत मिळाली नव्हती. शेवटी आपला शेतकरी आज काबाड कष्ट शेती करून आपली शेती पिकवत असतो आणि अशी जर घटना घडली तर खरोखर अधिकाऱ्यांनी ती गांभीर्याने घेतली पाहिजे. MSCBवाल्यांनी पण 4-5 दिवस त्यांनी 4-5 दिवस यांनी जे हेलपाटे मारले, MSCBच्या पण काल अधिकाऱ्यांना सांगितलं की आई हे शेतकऱ्यांचं काम नाही साहेब, हे तुमचं काम आहे. आज तुमची बिलं राखडल्यावर तुम्ही लाईटी कट करायला आता शेतकऱ्यांच्या, आणि आज अशी जर घटना घडली तर तुम्ही ते गांभीर्याने गोष्ट घेतली पाहिजे. आणि काल आम्ही MSCBच्या अधिकाऱ्यांना फोन करून सांगितलं आणि भीमाशंकर कारखान्याने पण आज ती मदत केली.
ते या कामाला आम्हाला सुरेश भाऊंनी चांगली मदत केली. प्रदीप दादाला फोन करून सांगितलं, त्यामुळे भीमाशंकरची यंत्रणा पटापट कामाला लागली. लगेच दुसऱ्या दिवशी तोड आली. आणि सुरेश भाऊमुळे हे सगळं व्यवस्थित झालं सगळं. आणि ते इलेक्ट्रिसिटीचे दोन खांब पण आले आणि त्यांनी ते बदली पण केले.
ते लगेच बदली केली आज त्यांनी.
केल्या बदली.
हो, हो, कडेला घेतली त्यांनी.
हा, कडेला सगळ्या तारा बिरा टाकल्या. हे सुरेश भाऊमुळे आज आमचं व्यवस्थित झालं जरा.